A I म्हणजे artificial intelligence आता काही भविष्यातली गोष्ट राहिलेली नाही. खरं तर ते आपल्या कामाच्या आणि जगण्याच्या पद्धतीत आत्ता ह्याच क्षणी मोठे बदल घडवत आहे. हा बदल नेमका काय आहे आणि तो आपल्या प्रत्येकासाठी इतका महत्त्वाचा का आहे, हेच आपण या विश्लेषणातून समजून घेणार आहोत.
जरा विचार करा या वाक्यावर. इंटरनेटने आपलं जग किती बदललं नाही का? पण तज्ज्ञांच्या मते ए आयचा प्रभाव त्याहूनही खूप मोठा असणार आहे. म्हणजे आपण फक्त एका नवीन टेक्नॉलॉजीबद्दल नाही बोलत आहोत. आपण एका अशा क्रांतीच्या उंबरठ्यावर उभे आहोत जी इतिहासातल्या कुठल्याही तांत्रिक बदलापेक्षा कैक पटीने मोठी आहे.
हे बघा, प्रत्येक पिढीची ओळख एका नवीन तंत्रज्ञानाने बनलेली आहे. जेनेक्सच्या काळात घरात इंटरनेट असणं ही एक मोठी गोष्ट होती. मिलेनियल्स तर इंटरनेटसोबतच लहानाचे मोठे झाले. मग आली जेनझी, ज्यांच्यासाठी आयफोन आणि सोशल मीडिया हेच जग होतं. आणि आता आता जी पिढी येतीये, जेन अल्फा, ती थेट ए आय पिढी म्हणून ओळखली जाणार आहे.
आत्तापर्यंत आपण ज्या जगात जगत होतो त्याला नॉलेज इकॉनॉमी किंवा ज्ञान अर्थव्यवस्था म्हटलं जायचं. म्हणजे काय, तर माहिती गोळा करणं, ती लक्षात ठेवणं आणि परत सांगणं याला खूप महत्त्व होतं. पण ए आयमुळे हे सगळं बदलते. हे युग आता संपत आले आहे. कारण आता फक्त माहिती असण्याला काहीच किंमत नाही. ए आयकडे तर आपल्यापेक्षा कितीतरी जास्त माहिती आहे. त्यामुळे आता महत्त्व आहे ते त्या माहितीचा वापर करून काहीतरी नवीन घडवण्याला, म्हणजे सृजनशीलतेला.
पण इथं एक मोठी अडचण आहे. आपण जसं इतर टेक्नॉलॉजीला स्वीकारतो तसं ए आयच्या बाबतीत चालत नाहीये. आपल्या जुन्या पद्धती इथे पूर्णपणे फेल ठरत आहेत.
मॅट ब्रिटन यांनी त्यांच्या कंपनीत नेमकं हेच अनुभवलं. त्यांनी काय केलं? ए आयचं काम त्यांच्या इंजिनियर्सच्या टीमला दिलं आणि वाट बघू लागले. पण काहीच रिझल्ट आला नाही, शून्य. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट झाली की ए आयसाठी हा नेहमीचा टॉप डाऊन अप्रोच अजिबात कामाचा नाही.
आणि याच अनुभवातून एक खूप महत्त्वाचा धडा मिळाला. तो म्हणजे ए आयला समजून घेण्याचं काम तुम्ही दुसऱ्या कोणाला देऊच शकत नाही. ते तुम्हाला स्वतःला थेट अनुभवातूनच शिकावं लागेल. स्वतःचे हात थोडे घाण करावेच लागतील.
मग यावर उपाय तरी काय? जर नेहमीच्या पद्धती चालत नसतील तर करायचं काय? उत्तर कुठल्या मोठ्या सिद्धांतांमध्ये नाहीये, तर एका छोट्या, अगदी वैयक्तिक अनुभवात दडलेलं आहे. ब्रिटनने ए आय शिकण्यासाठी एक वैयक्तिक ध्येय निवडलं. ए आय सारखा किचकट विषय त्यांनी एका अगदी साध्या मानवी इच्छेशी जोडला. मला जास्त काळ जगायचं आहे, बस. यामुळे तो मोठा आणि भीतीदायक वाटणारा विषय एकदम सोपा आणि आपलासा वाटू लागला.
मग त्यांनी या प्रकल्पासाठी डेटा कुठून आणला? तर स्वतःच्याच आरोग्याचा. गेल्या पंचवीस वर्षांचा सगळा data, M R I reports, X ray, रक्ताचे रिपोर्ट्स, डॉक्टरांच्या नोट्स, सगळं काही.
यावरून हेच दिसतं की आपली इकडे तिकडे विखुरलेली माहिती जेव्हा एकत्र येते, तेव्हा ती किती शक्तिशाली हत्यार बनू शकते. त्यांनी जे तयार केलं त्याला आपण पर्सनल हेल्थ बॉट म्हणू शकतो. म्हणजे एक असा ए आय ज्याला त्यांनी स्वतःचा सगळा मेडिकल डेटा दिला आणि एका तज्ज्ञ डॉक्टरसारखा विचार करायला शिकवलं, जो फक्त त्यांच्यासाठी त्यांच्या आरोग्याबद्दल सल्ला देईल.
आणि मग येतो या कथेतला सगळ्यात मोठा ट्विस्ट. त्यांनी आपल्याच तयार केलेल्या बॉटला एक अत्यंत थेट आणि खरं सांगायचं तर धक्कादायक प्रश्न विचारला. विचार करा, तुम्ही तुमच्याच ए आयला विचारताय की तुमचा मृत्यू कसा होऊ शकतो.
मग काय झालं असेल? त्या प्रश्नाचं उत्तर काय मिळालं? या एका प्रश्नामुळे जे काही समोर आलं ते अक्षरशः थक्क करणारं होतं.
इथे आपल्याला जुन्या आणि नवीन पद्धतीतला फरक अगदी स्पष्ट दिसतो. जुनी पद्धत म्हणजे काय? आपण इंटरनेटवर आपली लक्षणं शोधतो आणि प्रत्येक वेबसाईट सांगते की आपल्याला काहीतरी भयंकर झालंय. फक्त चिंता वाढते. पण ही नवीन पद्धत म्हणजे वैयक्तिक ए आय ही पूर्णपणे वेगळी आहे. ती तुम्हाला तुमच्याच डेटाच्या आधारावर ठोस आणि उपयोगी माहिती देते. अगदी वर्षांपूर्वीच्या रिपोर्ट्समधल्या गोष्टींना आजच्या स्थितीशी जोडते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ए आयनं डॉक्टरांची जागा नाही घेतली. उलट तो डॉक्टरांसाठी एक शक्तिशाली असिस्टंट बनला. त्याने रुग्णाच्या संपूर्ण इतिहासाचा अभ्यास करून एक तयार रिपोर्ट डॉक्टरांना दिला. त्यामुळे डॉक्टरांचं काम कमी नाही झालं, तर जास्त प्रभावी झालं.
आता हाच नियम आपण व्यवसायालाही लावू शकतो. जसं एम आर आय आणि ब्लड टेस्ट रिपोर्ट आपल्या शरीराचं आरोग्य सांगतात, तसंच बॅलन्स शीट आणि प्रॉफिट लॉस स्टेटमेंट कंपनीचं आरोग्य सांगतात. दोन्ही ठिकाणी ध्येय एकच आहे, टिकून राहणं, जिवंत राहणं.
ठीक आहे, ही झाली ब्रिटनची गोष्ट. पण यातून आपण काय शिकायचं? आपल्यासाठी पुढे काय मार्ग आहे? चला, त्याबद्दल बोलूया.
हे बघा, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की अनेक कंपन्यांमध्ये डेटा प्रायव्हसी आणि सुरक्षेमुळे ए I tools वापरायला परवानगी नसते आणि ते बरोबरही आहे. मग अशावेळी काय करायचं? तर वैयक्तिक प्रकल्प हाच ए आय शिकण्याचा सगळ्यात उत्तम आणि सुरक्षित मार्ग आहे.
आणि हे अजिबात अवघड नाहीये, फक्त तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, स्वतःची अशी एक समस्या शोधा जी तुम्हाला सोडवायची आहे. दुसरी, त्या समस्येशी संबंधित सगळा डेटा एकत्र करा. आणि तिसरी, चॅट जीपीटीलाच विचारा की पुढे काय करायचं. ते तुम्हाला टप्प्याटप्प्याने सगळं काही सांगेल. ए आय शिकण्याचा यापेक्षा सोपा मार्ग असूच शकत नाही.
आणि शेवटी या सगळ्याचा निष्कर्ष काय? तर एकच महत्त्वाचा संदेश, येणारी नवीन अर्थव्यवस्था ही काहीतरी घडवणाऱ्यांची असणार आहे.
आणि हेच या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. जोपर्यंत आपण स्वतःसाठी एखादा छोटा का होईना पण ए आय प्रकल्प करत नाही, तोपर्यंत आपल्याला ए आय खऱ्या अर्थाने कधीच कळणार नाही. व्यावसायिक जगात ए आय वापरायचं असेल तर त्याची सुरुवात वैयक्तिक प्रयोगातूनच करावी लागेल.
तर हाच तो प्रश्न आहे ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
जुनं जग मागे पडतंय, ज्ञान अर्थव्यवस्थेचा अंत होतोय. आता या नवीन ए आय चालित जगात टिकून राहायचं असेल तर आपण काय घडवणार आहोत, याचा विचार करण्याची हीच योग्य वेळ आहे.